नागपूर जिल्ह्यांतर्गत कामठी शुक्रवारी बाजार परिसरातील इलाई कॉम्प्लेक्स मधील वरच्या माळ्यावरील एका घराला शनिवारी सकाळी आग लागल्याने तेथील संपूर्ण घरगुती साहित्य जळून खाक झाले शेख महमूद गजनवी यांचे कुटुंब आपल्या घरात वास्तव्यास होते तेव्हा ही आग लागली सकाळी साडे नऊच्या सुमारास वस्तू आणि कपाट्यात ठेवलेली रोख रक्कम आणि दागिने आगीच्या लाटेत जळून खाक झाली झालेल्या नुकसानीनंतर कुटुंबियातील महिलांना अश्रू अनावर झाले इतने लोगों के यहाँ बिस्तर नहीं रहते एक के ऊपर एक डालते थे हम सोई थी मेरे को थोड़ी गर्म आँच लगी मेरी ये थोड़ी आँख खुली तो मेरे को बेटे के चीखने की आवाज आई कि मम्मी अंगार लग गई मम्मी अंगार लग गई तो मैं नींद में से उठी तो मैं बाजू वाले रूम में हस्बैंड सोए थे मेरे को लगा कि कहीं उनको तो कुछ नहीं हो गया उनको ढूंढने के चक्कर में हम इधर उधर भागने लगे तो और ज्यादा आग भड़क गई तो मोहल्ले वालों को बोले उनको उनको उतनी देर में आग पूरे घर ने पकड़ ली करीब का नुकसान हुआ है हमारा क्योंकि ये है कि हमारी जो तो शॉप्स वगैरह थी मेरे फादर की शॉप थी साइकिल की शॉप थी उसका पूरा स्टॉक वगैरह था रखा हुआ सेम जो रूम में आग लगी कपड़े की दुकान थी हमारी उसका स्टॉक रखा हुआ था बाकी मैं आईटी कंपनी में हूँ तो मेरा लैपटॉप्स वगैरह थे कंपनी के एसेट्स थे डॉक्यूमेंट्स थे हमारा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने प्रामाणिकपणे धाव घेत दोन गाड्यांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले सुदैवाने जीवितहानी झाली नाही पण लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे आग लागली तेव्हा कुटुंबातील सर्व सदस्य घरात उपस्थित होते त्यामुळे कोणत्याही प्रकारची मानवी हानी झाली नाही शॉर्ट सर्किट मुळे आग लागल्याचा अंदाज लावण्यात येत आहे आग लागल्यानंतर शेजारी राहणाऱ्या लोकांनी अग्निशमन दलाला वेळेवर सूचित केल्यामुळे जीवितहानी टाळली गेली या आगीमुळे शेजारच्या इमारतींनाही काही नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली होती पण योग्य वेळेवर प्रतिक्रिया झाल्यामुळे अशी हानी टाळली गेली आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक राम मंदिर रोड कामठी मोबाईल नंबर सेवन एट 75751810